नमस्कार, आपण उन्हाळा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. उन्हाळा. सर्व ऋतूंमध्ये मला उन्हाळा हा ऋतू खूप आवडतो. उन्हाळा हा ऋतू फेब्रुवारी ते मे या 4 महिन्यांचा असतो. उन्हाळ्यात हवामान उष्ण व कोरडे असते. उन्हाळ्यात शाळेला सुट्टी असते म्हणून सर्वजण गावी फिरायला जातात. उन्हाळा या ऋतूमध्ये दिवस मोठा व रात्र छोटी असते. उन्हाळ्यात आंबे, फणस, जांभूळ, कलिंगड अशी अनेक आवडती फळे खायला मिळतात. उन्हाळ्यात उष्णतेमुळे लोक शीतपेये, आईस्क्रीम, रसरशीत फळे खाणे पसंत करतात. उन्हाळ्यात लोणचे, पापड, चटण्या, मुरांबे इत्यादी पदार्थ बनवले जातात. उन्हाळ्यातील उष्ण तापमानामुळे नद्या, जलाशय कोरडे होतात. सर्व ऋतूंमध्ये उन्हाळा हा ऋतू मला खूप आवडतो.